पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, सर्व नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी, 1 मे पासून हे नियम बदलणार, खिशावर काय परिणाम होणार, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. 1 मे पासून कोणते रूल्स येणार आहेत, कोणते नियम बदलणार आहेत, ही संपूर्ण माहिती आपण या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच महत्त्वाच्या GR, शासन निर्णय तसेच योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बघूया सर्व नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी. तर इथं तुम्ही बघू शकता, HDFC, yes bank ते गॅस सिलेंडर 1 मे पासून हे नियम बदलणार, तुमच्या खिशावर काय परिणाम होणार? आता लवकरच एप्रिल महिना संपणार आहे. हा महिना संपल्यानंतर मे महिन्यात काही बँकेचे नियम, न्यू banking rule बदलणार आहेत. LPG सिलेंडरचाही गॅस सिलेंडर प्राईस भाव बदलण्याची शक्यता आहे. हे सर्व बदलण्यामुळे सामान्य लोकांच्या खिशावर थेट परिणाम पडणार आहे. त्यामुळे बदललेल्या नियमांची योग्य माहिती असल्यास तुम्हाला तुमचे आर्थिक नियोजन योग्य प्रकारे करता येईल. येत्या 1 मे पासून अनेक नियमात बदल होणार आहे. येस बँकेच्या सेव्हिंग खात्याबाबत येत्या 1 मे पासून काही नियम बदलणार आहेत. येस बँकेच्या अधिकृत संकेतस्थळावरील माहितीनुसार बँकेच्या वेगवेगळ्या प्रकारच्या खात्यावरील किमान सरासरी ठेवीमध्ये मिनिमम ॲव्हरेज बॅलन्स बदल करण्यात आला आहे. येस बँकेच्या प्रोमॅक्स प्रकारच्या खात्यावरील मिनिमम ॲव्हरेज बँक बॅलन्स 50,000 रुपये होणार आहे. Saving account pro plus yes respect SA तसेच येस एसेन्स SA या खात्यामध्ये मिनिमम ॲव्हरेज बॅलन्स 25,000 रुपये करण्यात आलेला आहे. अकाउंट प्रो प्रकारच्या बँक खात्यात 10,000 मिनिमम बॅलन्सची अट ठेवण्यात आलेली आहे. नंतर बघा, ICICI बँकेचे नवे नियम काय असणार? ICICI बँकेचेही येत्या 1 मे पासून अनेक नियम बदलणार आहेत. ही बँक सेव्हिंग खात्याच्या सर्व्हिस चार्जेसमध्ये बदलणार आहे. तुम्ही ग्रामीण भागातील ग्राहक असाल तर तुम्हाला ICICI बँकेच्या डेबिट कार्डवर 99 रुपये, शहरी भागातील ग्राहक असाल तर 200 रुपये फी प्रतिवर्ष द्यावी लागणार आहे. तुम्हाला बँकेचे 25 पानाचे चेकबुक हवे असेल तर त्यासाठी तुम्हाला कोणतेही शुल्क द्यावे लागणार नाही. 25 पेजनंतर चेकबुकच्या प्रत्येक पानासाठी तुम्हाला 4 रुपयाचे शुल्क द्यावे लागेल. तुम्हाला IMMPSने 1000 रुपयापर्यंतचे ट्रान्झॅक्शन करत असाल तर प्रति ट्रान्झॅक्शन 2.50 रुपये द्यावे लागतील. 1000 ते 25,000 रुपयाचे ट्रान्झॅक्शन करत असाल तर 5 रुपये प्रति ट्रान्झॅक्शन फी द्यावी लागेल. IDFCकडून स्पेशल HDFCला मुदत. IDFC ही बँक खाजगी बँकिंग क्षेत्रातील सर्वात मोठी बँक आहे. या बँकेकडून ज्येष्ठ नागरिकांसाठी स्पेशल FID योजना म्हणजेच HDFC bank senior citizen care FD योजना राबवली जाते. या योजनेची मुदती 10 मेपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. बँक या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना 0.57 टक्क्याचं अतिरिक्त व्याज देत आहे.
या योजनेनुसार ग्राहकांना 50 ते 10 वर्षापर्यंत FD स्कीमवर 7.5775% व्याजदराचा लाभ मिळत आहे. या योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना 5 कोटी रुपयापर्यंतचे पैसे जमा करता येतात. LPG gas सिलेंडरच्या प्रत्येक किमतीत बदल होणार. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या तारखेला तेल कंपन्यांकडून घरगुती आणि व्यावसायिक LPG gas सिलेंडरच्या दरात बदल करते. त्यामुळे 1 मे रोजी गॅस सिलेंडरच्या दरातही बदल होण्याची शक्यता आहे. तर अशा प्रकारे सर्व नागरिकांसाठी महत्त्वाची बातमी 1 मे पासून म्हणजेच HDFC, ICICI, LPG या सर्वच बँकिंगमध्ये नियम होणार आहेत. तसेच LPG gas सिलेंडरमध्ये सुद्धा बदल होणार आहे. ते संपूर्ण माहिती तुम्ही बघून घ्या. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, चॅनलला लाईक करा आणि अशाच नवनवीन आपल्या योजनाविषयक माहिती, शासन निर्णय अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ प्रतिभा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.